कोपरगाव शहरातील आरपीआय आठवले गटाच्या वतीनं रस्त्यावरील चिखलगाळ नगरपालिकेत आणून प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. कोपरगाव शहरातील प्रभाग 7 मधील आयशा कॉलनी भागात रस्त्याची अत्यंत दयनीय अशी अवस्था झाली आहे. याबाबत वारंवार तक्रार करूनही नगरपालिका रस्ता करत नसल्याने आरपीआय आठवले गटाचे राज्य सचिव दीपक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका अध्यक्ष अनिल रणनवरे यांच्या नेतृत्वात नागरिकांनी पावसामुळे रस्त्यावर झालेला चिखल गाळ घेऊन मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत रस्त्याचं काम सुरू करण्याची मागणी करत पालिका प्रशासनाचा निषेध केला. 30 जुलै 2024 रोजी याच रस्त्यासाठी निवेदन देण्यात आलं होतं. मात्र दिलेल्या निवेदनाला 5-6 दिवस उलटून गेले तरी देखील रस्त्याच्या कामाची कुठलीच सुरुवात झाली नाहीये. त्यामुळे आरपीआय कार्यकर्त्यांसह नागरिकांनी आक्रमक होत ठिय्या आंदोलन केलंय. मुख्याधिकारी जगताप यांनी आंदोलनाची दखल घेत तात्काळ रस्त्यावर मुरुम टाकू रस्ता दुरुस्त करण्याचं तसेच येत्या काही दिवसात रस्ता पूर्णपणे मजबूत करण्याचं लेखी आश्वासन आंदोलकांना दिल्यानंतर आंदोलकांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. यावेळी आरपीआय आठवले गटाचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही नगरपालिका येथे एक आंदोलन करण्यासाठी आलो होतो. त्याचा संदर्भ असा होता का 30 तारखेला आम्ही शकील खाटीक घर ते वसीम शेख घर हा कॉन्क्रिटीकरण रस्ता पूर्ण व्हावा. तिथल्या लोकांची अशी परिस्थिती आहे का ते गेल्या 3 वर्षापासून निवेदन देत आलेले आहे, पण अजूनही कुठली नगरपालिकेने त्याच्यावर दखल घेऊन ते कामाची सुरुवात केलेली नाही. प्रत्येक वर्षी पानकाळा आला की 2 डंपर टाकणे आणि तो रस्ता बंद करणे. त्याचा कालांतराने असं झालं आहे का तिथं खूप चिखल झाला आहे, तिथं 2-3 अपघात झालेत. आमचे मौलाना आहे त्यांचा तिथं अपघात होऊन हात तुटला आहे, तरीही प्रशासनाला अजूनही जाग येत नाही आहे. परंतु आम्ही मागील 30 तारखेला जे निवेदन दिलं होतं त्याच्यात आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता की गाळ चिखल घेऊन आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन CO साहेबांच्या ऑफिस बाहेर करणार आहोत. आणि त्याप्रमाणे आज आम्ही इथं आलो आणि त्यांना आम्ही विचारणा केली का तुम्ही काम कधी सुरू करणार, परंतु CO साहेबांचं असं मत आलं आहे की आम्ही निविदा काढली पण अजून निविदा भरण्यासाठी कुठलाही कॉन्ट्रॅक्टर पुढं आलेला नाही. याचं कारण आम्हाला अजूनही कळलं नाही.
का अजूनही जे कॉन्ट्रॅक्टर कामं घेण्यासाठी इथं चकरा मारत असतात ते कॉन्ट्रॅक्टर आज निविदा निघलेली असून या दोन वेळेस त्यांनी ती निविदा काढली, परंतु अजून एकही कॉन्ट्रॅक्टर आला नाही. याच्या पाठीमागचं आम्हाला कारण अजून कळलेलं नाही, परंतु हा प्रश्न पूर्ण नगर प्रशासनाचा आहे, नगरपालिका प्रशासनाचा. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं एवढ्या 2 दिवसात आम्ही निविदा काढतोय आणि त्याच्यानंतर तात्काळ तिथं मुरुमाची व्यवस्था केलेली आहे. मुरुम टाकून तो किमान जाण्या येण्यासाठी किंवा मुलांच्या शाळेसाठी, शाळेचा प्रश्न असेल, ॲम्ब्युलन्सचा प्रश्न असेल, इमर्जन्सी जर कुठली एखादी अपघात झाला किंवा काही गोष्ट गंभीर घडली तर तिथं ॲम्ब्युलन्स जाण्या.
या ठिकाणी आपण 14 मार्च रोजी या रस्त्याच्या कामाची निविदा केलेली होती, परंतु त्याला कोणी निविदा न भरल्यामुळं आचारसंहितेच्या काळानंतर परत एकदा फेरनिविदा करण्यात आलेली आहे. फेरनिविदा झाल्यानंतर अद्यापपर्यंत त्या निविदेला कोणताही प्रतिसाद आलेला नाही. आता आम्ही 2-3 कॉन्ट्रॅक्टरला सांगून त्या निविदा भरून घेऊन निविदा मंजूर करून तत्काळ काम सुरू करू.
आज वार्ड नंबर 7 मधील अक्षा कॉलनी, आयशा कॉलनी तिथल्या त्या वार्डामधून भरघोस असे सर्व समाजाचे लोक या ठिकाणी आम्ही आंदोलनरूपी आलेलो होतो. तो आम्ही त्यांना मागच्या काळ वेळेस आम्ही इथं निवेदन दिलं होतं का तो जो रस्ता आहे कॉन्क्रीटीकरण तो ताबडतोब चालू व्हावा, त्याचे पैसे मंजूर झालेले आहे काहीतरी 15 लक्ष, परंतु प्रशासनाचं लक्ष नाही आणि किंबहुना या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरसुद्धा तिथं ते भरीत नाही. याचं कारण काय आहे का ते करायचंच नाही, प्रशासनाचं आणि काही ठेकेदारांचं काही गठबंधन आहे का असं आम्हाला शंका आली. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही चिखल मोर्चा आंदोलन या ठिकाणी बादल्या भरून इथं आलो होतो आणि इथं आलो आम्ही स्वतः वतून इथं भरघोस असं आंदोलन करणार होतो. विशेषतः आमच्याकडे महिला होत्या, पुरुष होते, सर्व धर्माचे लोक होते. पण त्या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी यांनी आम्हाला आश्वासन, लेखी आश्वासन दिलं की त्या ठिकाणी आम्ही लवकरात लवकर निवेदना काढू, ते काम चालू करू. आणि याच्याही नंतर आता लगेच ताबडतोब त्या ठिकाणी JCB आलेले आहेत, त्या ठिकाणी मुरुम तिथं डंपर आलेले आहेत. तर आमचं म्हणणं असं झालं का 3 आणि 2मध्ये होणार नाही, पूर्ण जो रोड मंजूर झाला तर पूर्ण त्या ठिकाणी.
या अभी 30 तारीख को हमने नगर पालिका में निवेदन दिए थे, तो हमने हमारे नगर पालिका में निवेदन दिए थे तो हमने बोले थे कि मुरुम डाल के देते नहीं क्या, रास्ते का काम का बोले भी थे हमने हमारे को नहीं क्या, तो 2 मुरुम डाल के हमने रास्ते का काम बंद कर दिए थे. अभी इतना चिक्कड़ हो गया हुआ बारिश पानी की वजह से, हमने उनको बोले भी थे कि चिक्कड़ का हम आंदोलन करने वाले हैं नहीं क्या, तो यहाँ बैठ के हमने आंदोलन भी करे, शांतता पद्धत ने आंदोलन करे, लेकिन उन्होंने हमारे को आश्वासन दिए कि हम इतने जल्द से जल्द 2 दिन में हम वह रोड का काम करके दे देंगे तुम्हारे को नहीं क्या, मुरुम डाल के और तुम्हारा रास्ता उतने पुरता हम चालू करके दे देंगे तुम्हारे को.
प्रतिनिधी हाफिज शेख, news today 24, Kopargaon, Ahmednagar.